मुंबईच्या मालाडमधील मढ आणि मालवणी परिसरातील कोस्टल रेग्युलेशन झोन अर्थात सी आर झेड क्षेत्रात अवैध बांधकाम करण्यात आल्याचं आढळून आलं होतं. सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरून मूळ सरकारी नकाशांमध्ये खाडाखोड करून कोट्यवधींचा जमीन घोटाळा केल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या धक्कादायक प्रकाराची माहिती भाजपा आमदार अतुल भातखळकर यांनी विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सभागृहापुढे ठेवत न्यायाची अपेक्षा व्यक्त केली होती. याच संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर विशेष तपास पथक म्हणजेच एस I T स्थापन करण्यात आली होती. मुंबई किनारपट्टीलगत सी आर झेड क्षेत्रातील जमिनींचे अवैधरित्या बांधकाम करण्यासाठी मालमत्तेच्या नोंदींमध्ये मोठ्या प्रमाणावर फेरफार करण्यात आल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणी आता महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. या बनावट नकाशे प्रकरणी वीस जणांवर एस I टीनं कारवाई केली आहे. तसेच आता मुंबई महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांचीही एस I T मार्फत चौकशी केली जाणार असून जुलैपर्यंत सर्व बेकायदेशीर बांधकामांवर कारवाई करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेत. याबाबत मुंबई महानगरपालिकेकडून तक्रार देण्यात येणार असून हे मोठे रॅकेट असल्यानं दोषींवर मकोका लावावा अशी मागणीही लोकप्रतिनिधींकडून करण्यात आली आहे. मुंबईतील हे भूखंड घोटाळा प्रकरण नेमकं आहे तरी काय, याविषयी सविस्तर आढावा घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना आमदार अतुल भातखळकर यांनी हा भूखंड घोटाळा उघडकीस आणला. या गंभीर विषयावर बोलताना त्यांनी झाल्या प्रकाराची सविस्तर माहिती सभागृहापुढे मांडली. कोस्टल रेग्युलेशन झोन आणि नो डेव्हलपमेंट झोन जमिनींना विकसित करण्यायोग्य बनवण्यासाठी मालमत्तेच्या नोंदींमध्ये मोठ्या प्रमाणावर फेरफार करण्यात आला. मालाडच्या एरंगळ, मड आयलँड, वर्सोवा आणि इतर पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशील ठिकाणांवर सरकारी नोंदी बदलून सुमारे एकशे दोन नकाशे बदलण्यात आले. हा घोटाळा मुख्यतः दलाल, सरकारी कर्मचारी आणि कंत्राटदारांच्या संगनमताने करण्यात आला आहे. मूळ नकाशांमध्ये बदल करून भूमिपुत्रांना देशोधडीला लावण्याचं षडयंत्र यामागे आहे असा आरोप भातखळकर यांनी केला होता. दोन हजार वीस एकवीसच्या सुमारास हा प्रकार उघड झाला. तत्कालीन सरकारने जमाबंदी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त केली होती. त्यांचा अहवाल दोन हजार बावीस मध्ये आला. काही एफ I R दोन हजार वीस एकवीस मध्ये स्थानिक पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आल्या होत्या, पण या प्रकरणात कारवाईमध्ये प्रगती दिसून आली नाही. त्यामुळे वैभव ठाकूर या भूमिपुत्रानं उच्च न्यायालयात धाव घेतली. याचिका दाखल करून घेतल्यानंतर गेल्या सुनावणीत एस I टीच्या प्रमुखांनी चौकशीत सहकार्य केले जात नसल्याचे न्यायालयात सांगितले होते. विशेष समितीच्या चौकशी अहवालात एकवीस अधिकाऱ्यांची विभागीय चौकशी प्रस्तावित केलेली आहे, परंतु दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत एकाही अधिकाऱ्याची चौकशी झालेली नाही. ती कधी करणार, बांधकामांचे निष्कासन कधी करणार असे सवाल भातखळकर यांच्याकडून उपस्थित करण्यात आले होते. तसेच या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि दोषी आढळणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी त्यावेळेस केली होती.
त्यावेळी आमदार भातखळकर यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांवर बोलताना राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पुढील तीन महिन्यात कारवाई पूर्ण करू असे आश्वासन दिले होते. ते म्हणाले होते की चौकशी अहवालावर तीन महिन्यात कार्यवाही पूर्ण करणार. या प्रकरणात दोन सेवानिवृत्त शिपाई, एक सेवानिवृत्त लिपिक, दोन अधिकारी आणि सात खासगी व्यक्तींसह एस आय टीनं एकूण एकोणीस जणांना अटक केली आहे. भूमी अभिलेख विभागाचे दोन अधिकारी निलंबित करून त्यांनाही अटक करण्यात आली आहे. एन डी झेड आणि सी आर झेड मध्ये हे बांधकाम झाले आहे. आठशे चौऱ्याऐंशी नकाशांपैकी एकशे पासष्ट नकाशांमध्ये खाडाखोड झालेली आहे आणि आता त्या जागेवर बांधकाम झालेले आहे. ज्या तीनशे वीस मिळकतींवर बांधकाम आढळून आले त्यातील एकवीस मिळकतींवर महापालिकेनं चुकीची परवानगी दिलेली आहे. दोनशे नव्याण्णव मिळकतींवर परवानगी घेतलेली नाही. तसेच या प्रकरणात मुंबई पालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांच्याशी चर्चा करून न्यायालयात एक ते दोन प्रकरणांमध्ये स्थगिती आदेश आहेत. ज्या बत्तीस परवानग्या अवैधरित्या दिलेल्या आहेत त्याचे काय करायचे याचा निर्णय लवकरच घेईल, परंतु दोनशे सदुसष्ट बांधकामे तात्काळ तोडू शकतो. ती कारवाई करण्यासंदर्भात पालिकेसोबत स्वतः बैठक घेऊन मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेतली जाईल. पुन्हा अशा प्रकारे कुठेही एन डी झेड आणि सी आर झेड मध्ये बांधकाम होणार नाहीत याची काळजी शासन घेईल असे बावनकुळे यांनी आश्वस्त केले होते. याचवेळी तालुका अध्यक्ष असणाऱ्या योगेश सागर यांनी हे प्रकरण गंभीर असल्याचं नमूद केलं होतं. मुंबई पालिकेच्या पी उत्तर विभागाचे तत्कालीन सहाय्यक आयुक्त हे या सगळ्याचे सूत्रधार असल्याचं त्यांनी म्हटलं. त्यांनी स्वतःचे नाव आणि सगळी रेकॉर्ड्स आणि सर्व्हिस बुक मध्येही बदलले आहे. पोलीस खात्यातून बदली घेऊन ते पालिकेत आले, सहाय्यक आयुक्त झाले असेही योगेश सागर यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिले. त्यावर पी उत्तर, पी दक्षिण, आर उत्तर आणि आर मध्य हे चार विभागही यात सहभागी आहेत. त्यांनाही एस आय टीच्या अधिकार क्षेत्रात घेतलं असल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. या संपूर्ण प्रकरणात चार वेगवेगळे गुन्हे आतापर्यंत पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहेत. यामधील दोन गुन्हे हे शासनाच्या अधिकाऱ्यांनी नोंदवले असून एक गुन्हा याचिकाकर्ते वैभव ठाकूर यांनी दाखल केला. तसेच एक गुन्हा हा खेरवाडी पोलीस ठाण्यात दाखल केलेला आहे. हा गुन्हा मुंबई उपनगरच्या भूमी अभिलेख अधिकाऱ्यांनीच दाखल केला आहे. पण त्यानंतरही या प्रकरणात कोणतीच कारवाई झाली नसल्यानं वैभव ठाकूर यांनी मुंबई उच्च न्यायालयात दाद मागितली. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार स्थापन करण्यात आलेल्या एस आय टीला एकूण चार एफ आय आर तपासण्याचे काम देण्यात आले होते. एस आय टीच्या म्हणण्यानुसार आरोपींनी सरकारी कर्मचाऱ्यांच्या संगनमतानं गेल्या काही वर्षात एकशे दोन मालमत्तेचे नकाशे आणि रेकॉर्डमध्ये हेराफेरी केली आहे. यामध्ये बनावट सिटी सर्वे नंबर, अस्तित्वात नसलेली बांधकामं आणि बदललेल्या हद्दी अशा चुकीच्या तपशिलांचा समावेश होता. आर टी I दाखल करण्याच्या नावाखाली बनावट नकाशे वितरित करण्यात आले. मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी या बनावट कागदपत्रांच्या आधारे बांधकाम आणि विक्रीला कथितपणे मान्यता दिली. त्यामुळे पर्यावरणाचे मोठे नुकसान झाले असून सरकारचा महसूल बुडाल्याचंही समोर आले.
आता याच प्रकरणी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मंत्रालयात बैठक आयोजित केली होती. बैठकीला आमदार सचिन अहिर, योगेश सागर, मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त भूषण गगराणी आदी उपस्थित होते. मुंबई महानगरपालिका क्षेत्रात बेकायदेशीर नकाशे तयार करून काही बांधकामं तयार करण्यात आली आहेत. यामध्ये चारशे सत्तावन्न बांधकामं अनधिकृत आढळली असून सहासष्ट बांधकामे पाडण्यात आली आहेत. तीनशे एक्क्याण्णव बांधकामांवर कारवाई करण्यात येणार आहे. याबाबत वैभव ठाकूर यांनी तक्रार केली होती. त्यानुसार भूमी अभिलेखच्या सहा कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. त्यातील दोघांना निलंबित करण्यात आलं आहे. आमदार योगेश सागर यांनी महापालिकेनं बेकायदेशीर बांधकामांना नोटीस देण्यापेक्षा त्यांच्यावर थेट कारवाई करावी आणि मकोका लावावा अशी मागणी केली आहे. त्याबरोबरच स्थानिक अधिकाऱ्यांवरही कारवाईची मागणी केली आहे. पाडलेल्या बांधकामांच्या ठिकाणी पुन्हा बांधकामं उभी राहिल्याचेही त्यांनी निदर्शनास आणून दिले. तर याबाबत जुलैपर्यंत अंतिम कारवाई करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारे सरकारी दस्तऐवजात खाडाखोड करणाऱ्या अधिकाऱ्यांना काय शासन करायला हवं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.